श्री स्वामी समर्थ. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वयं हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रकटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपुला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमा वाटे त्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी, अन्नपूर्णा ज्याचे हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वये चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला माध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत.
श्री स्वामी समर्थ.